8 दिवसानंतर हिरू मला आता सापडलाय. अवस्था खूप वाईट आहे त्याची. त्याला इथे जखम झालेली आहे. सकाळी तो आला, मी त्याला मलम लावलं, त्याने मलम लावून घेतलं. मी पेडिग्रीमधून त्याला गोळी देण्याचा प्रयत्न केला, पण त्याने काहीच खाल्लं नाही. आणि एकदम त्याचा जीव गेल्यासारखं असतं ना एक, म्हणजे काहीच अंगामध्ये त्राण नाही आहे, अशा टाईपमध्ये त्याची अवस्था झालेली आहे. आता मी त्याला घेऊन चालले क्लिनिकमध्ये. 8 दिवसामध्ये काय अवस्था करून घेतली बघा. वजन तर पूर्ण कमी झालेलं आहे त्याचं. 20 तारखेला तो दही भात खाऊन गेलेला होता. त्याच्यावरती त्या पोराला काय खायला मिळालं काय नाही काहीच माहिती नाही. रोज सकाळ संध्याकाळ त्याच्या नावाचा जप करत मी फिरत होते सोसायटीमध्ये शोधत त्याला. रोज सकाळी 4ला 5ला पहाटे उठून जायची मी शोधायला. आणि आज स्वतःहून आला तो. मी सगळ्यांना सांगून ठेवलं, तो दिसला की प्लीज मला सांगा म्हणून. ते आमचे सफाई कर्मचारी आहेत, त्या ताई येऊन मला सांगून गेल्या की हिरू आहे खाली, जा तुम्ही. बघा ना हो कसा बसलाय आमचा हिरू.